तोफानी मारा करण्यासाठी जंग्या, ही मोठी जंगी आहे आणि बंदुकीने किंवा धनुष्यबाणाने मारा करण्यासाठी ह्या छोट्या छोट्या जंग्या तयार केलेल्या आहेत. याच ठिकाणी ह्या येथे जे राजे राहत होते त्यांनी नाणे निर्मिती केली होती. दुसऱ्या प्रवेशद्वारातून आपण पुढे आलो की आपल्याला डाव्या साईडला लागतो तो म्हणजे अंबरखाना. किल्ल्यावर इमारतींची जी बांधकामाची जी रचना आहे ती जरा जास्तीच्याच प्रमाणामध्ये नजर येत आहे. जय शिवराय मित्रांनो, जय शंभूराजे. तुमचं स्वागत आहे आज एका नव्या ब्लॉगमध्ये. आज मी आलेलो आहे मराठवाडा येथे असलेल्या बीड जिल्ह्यातील भुईकोट किल्ला पाहण्यासाठी. तर हा जो किल्ला आहे माझ्या पाठीमागे जो आपण पाहत आहोत तो आहे किल्ले धारूर. धारूर ह्या शहरामध्ये वसलेला हा भुईकोट किल्ला आहे. या किल्ल्याच्या अवतीभोवती खंदक खांदून या किल्ल्याला संरक्षण प्राप्त केलेलं आहे आणि ह्या धारूर शहराची ओळख सध्या मार्केट म्हणजेच बाजारपेठ यामधून होते. या धारूर शहरामध्ये ज्यावेळेस किल्ला स्थापन झाला त्यावेळेसपासून सोने चांदी व्यापार हा मोठ्या प्रमाणात होत असे. येथे ज्यावेळेस किल्ला स्थापन झाला त्यांनी किश्वर खानाने हे किल्ला स्थापन केला. त्यांनीच या शहरामध्ये सरदार, बाजारपेठेमध्ये काम करणारे व्यापारी वर्ग, परत सोने चांदीवर काम करणारे जे कलाकार असतात त्यांना त्यांनी इथं आमंत्रण देऊन हे शहर वसवण्यासाठी त्यांची मदत घेतली. त्यांना इथंच त्यांच्या सोयी केल्या आणि इथंच त्यांनी बाजारपेठ वाढवली. आजही या धारूर शहराच्या अवतीभोवती म्हणजेच सोलापूर असेल, उस्मानाबाद, लातूर किंवा आजूबाजूचे जेवढे शहर आहेत त्या शहरामध्ये ज्या सोने चांदीचे जे दुकान आहेत तिथे जे कारागीर आहेत ते ह्या धारूर शहरातीलच तिथं जाऊन बसलेले आहेत. पूर्वी ह्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सोने चांदीचा व्यापार केला जायचा आणि ह्या व्यापार मार्ग इथून होता आणि हे जे धारूर शहर आहे ते भरभराटीने वसलेलं होतं. त्यावेळीस ह्या त्यांच्या व्यापाऱ्यांच्या संरक्षणासाठी पण ह्या किल्ल्याचा वापर केला जायचा. चला आता आपण हा किल्ला पाहू एक एक करून आणि एक्सप्लोअर करू चांगल्या प्रकारे. आता आपण किल्ल्याच्या आतल्या साईडला प्रवेश घेतलेला आहे. हे किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार आणि ह्या किल्ल्याची बांधकाम रचना पाहता आपल्याला साफसाफ कळून येतं की ह्या किल्ल्याची स्थापत्यशैली जी आहे ती आदिलशाहीची आहे. इथे चुन्याच्या बांधकामाचे म्हणजे चुन्याने प्लास्टर केलेलं देखील आपल्याला इथं पाहायला भेटलं पाठीमाग्या साईडला. किल्ल्यावरील पहिला दरवाजा ओलांडून आपण पुढे ज्यावेळेस जात असतो दुसऱ्या दरवाजाकडे जात असताना आपल्याला डाव्या साईडला भुयारी खोल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर त्या खोल्या आपण पाहू आत जाऊन कशा आहेत. हे बघा, अशा प्रकारे भक्कम अशा ह्या खोल्या आहेत आणि ह्या खोल्यांचा वापर कशा प्रकारे केला जात असेल इथं कुठेही नमूद नाही केलेलं आणि बोर्ड वगैरे लावलेलं नाही, त्यामुळं आपल्याला जास्तीचं एक्सप्लेन नाही करता येत. आता किल्ल्यातील दुसरे प्रवेशद्वार ओलांडून आपण पुढं आलो आहे आणि पुढं पण आपल्याला इमारती पाहायला भेटत आहेत. आणि ह्या इमारतीची रचना आदिलशाहीच्या काळामध्ये जशी होती तशाच प्रकारे ह्या किल्ल्याची रचना आहे. आणि हे जे आहे हे आता आपण हल्लीच्या जीवनामध्ये सिमेंटचा वापर करून प्लास्टर केले जाते, पण आदिलशाहीच्या किंवा अगोदरच्या काळामध्ये हे जे प्लास्टर आहे ते चुन्याचं आहे, चुन्याचं आवाज पण वेगळा येतो त्याचा. आणि अशा ह्या इमारती आहेत, पडझड झालेली नाही, पण पुरातत्व विभागाचे लक्ष थोडेसे कमी आहे, संवर्धनाची गरज आहे. थोड्या थोड्या कुठंतरी भिंती ढासळलेल्या आहेत, स्वच्छतेची थोडीशी कमी आहे. ह्या गोष्टींकडे लक्ष देऊन पुरातत्व विभागाने ह्या पर्यटन स्थळाला किंवा ह्या किल्ल्याला लक्ष दिलं पाहिजे. दुसऱ्या दरवाज्यातून आपण पुढे आलो की आपल्याला डाव्या साईडला लागतो अंबरखाना. अंबरखाना म्हणजे पूर्वी राजा महाराजांचे हत्ती याच ठिकाणी बांधले जायचे. आदिलशाहीचा सरदार किश्वर खान याने मूळ राष्ट्रकूट असा दुर्ग होता या ठिकाणी, त्या दुर्गाच्या जागीच हा किल्ला बांधलेला आहे. एकदम मजबूत प्रकारे त्यांनी ह्या किल्ल्याची रचना केलेली आहे. संरक्षणाच्या बाबतीत त्या किल्ल्याकडे खूप प्रमाणामध्ये लक्ष देण्यात आलेलं आहे. या किल्ल्यामध्ये खूप साऱ्या प्रमाणामध्ये शस्त्रसाठा होता, दारुगोळे होते, तोफा होत्या आणि या किल्ल्यामध्ये वैभवाची म्हणजे संपत्तीची काहीही कमी नव्हती, त्यामुळे हा किल्ला एकदम भरभरून आलेला होता. धारूर एक श्रीमंत अशी बाजारपेठ होती त्या काळी, म्हणजेच यादव काळापासून ही धारूर शहराचा जो उल्लेख होता तो आहे. आणि अंबाजोगाईमध्ये असा शिलालेखही आहे जे ह्या किल्ल्यापासून जवळपास 30 किलोमीटर अंतरावर स्थित आहे. आणि या किल्ले म्हणजे ह्या धारूर शहरापासून उद्योग भरभराटीला आला होता. येथील लोक श्रीमंत होते, त्यामुळे आजूबाजूच्या प्रदेशामध्ये किंवा जवळपास ह्या धारूर शहरामध्ये पण ज्यावेळेस कधी मंदिर बांधायचे असतील किंवा विहिरी वगैरे खांदायच्या असतील तर या गावातील लोकांनी सढळ हाताने मदत केलेल्या आहेत पैशाच्या बाबतीत किंवा कशाच्याही बाबतीत, तर त्याच्या नोंदी पण अजूनही आहेत.
ही माझ्या पाठीमागे जी बुरुजासारखं दिसत आहे ते आहे टाकसाळ इमारत. म्हणजे याच ठिकाणी येथे जे राजे राहत होते त्यांनी नाणी निर्मिती केली होती. ते स्वतःच्या राज्यामध्ये स्वतःची नाणी वापरत असत आणि ह्या किल्ल्यावर मोठ्या प्रमाणामध्ये सोने चांदीचा व्यापार चालत असे. येथे पैशाची किंवा संपत्तीची काही कमी नव्हती आणि याच कारणामुळे येथे प्रत्येक राजांना असे वाटतं की हा किल्ला आपल्या ताब्यात असायला पाहिजे. किल्ल्यावरील जिथे किल्ल्याचे प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वाराच्या साईडच्या तटबंदीवर आता सध्या मी आहे आणि इथं तोफानी मारा करण्यासाठी जंग्या, ही मोठी जंगी आहे आणि बंदुकीनं किंवा धनुष्यबाणाने मारा करण्यासाठी ह्या छोट्या छोट्या जंग्या तयार केलेल्या आहेत. हा किल्ला बांधणारा किश्वर खान याला फितुरीने मारले गेले. किल्ला बांधते वेळेस अंकुश खान व किश्वर खान हे दोघे होते. अंकुश खानने किश्वर खानला थोडंसं अंधारात ठेवून या किल्ल्याचा काही भाग पोकळ ठेवला आणि त्यानंतर निजामाच्या फौजेने त्या पोकळ भागातून किल्ल्यामध्ये प्रवेश घेतला आणि किश्वर खान याचा वध केला. असा हा फितुरीच्या मार्गानेच किश्वर खानाचा मृत्यू झाला. निजामशाहीमध्ये किल्ला आल्यानंतर ह्या किल्ल्यावर निजामांना खूप सारं वैभव सापडलं, सोने चांदी. अगोदरच मोठी बाजारपेठ होती, त्यामुळे निजामाला खूप सारे इथं धन सापडलं. त्यांच्या संपत्तीसाठी, त्यांचं हे राज्य चालवण्यासाठी त्यांचा खूप फायदा झाला. किश्वर खान फितुरीने मारले गेले. त्यानंतर ज्यावेळेस निजामांचा ह्या किल्ल्यावर राज्य आलं त्यावेळेस त्यांनी त्यांच्या विजयाचं प्रतीक म्हणून ह्या किल्ले धारूर ह्या शहराचं किंवा ह्या किल्ल्याचं नाव बदलून फतेहाबाद ठेवलं आणि त्यावेळेस निजाम काही दिवस ह्या किल्ल्यावर मुक्कामासाठी सुद्धा आलेला होता. इंग्रजाचं राज्य ह्या देशावरून गेल्यानंतर इथल्या गावकऱ्यांनी, धारूरवासियांनी ह्या किल्ल्याचं किंवा ह्या शहराचं नाव बदलण्याचा खूप प्रयत्न केला आणि सरतेशेवटी सन 1972 रोजी फतेहाबाद हे नाव बदलून ह्या किल्ल्याचं नाव धारूरचा किल्ला किंवा शहराचं पण नाव धारूर हे ठेवण्यात आलेलं होतं. किल्ल्यावरील सर्वात मोठा असलेला बुरुज, त्या बुरुजावर आता आपण जातोय आणि असे छोटे छोटे रस्ते आहेत, पायऱ्या आहेत, त्या पायऱ्यांवर चढत चढत आपण जाऊ आणि पाहू किल्ला वरच्या एकदम लास्ट टोकापासून कसा दिसतो. किल्ल्यावरील काय काय ठिकाण आहेत, काय काय आपण या व्ह्यू पासून कव्हर करू शकतो ते पाहू आपण. आणि किल्ल्यावर त्या बुरुजावर आल्यानंतर आपल्याला इथे अजून एक भुयारी मार्ग खाली जाताना दिसत आहे. हा पहा, या भुयारी मार्गाने खाली जायचं आणि मे बी तो भुयारी मार्ग इकडून येऊन इकडं जे पाण्याचं टाकं दिसतंय त्या पाण्याच्या टाकीकडे पाहण्यासाठी किंवा तिकडे जाण्यासाठी असा मार्ग असेल, पण तिथवर जात नाही. ह्या बुरुजाच्या मिडल पॉईंटला तो पायरी मार्ग जातोय आणि किल्ल्याची मजबूत तटबंदी आपल्याला दिसून येते. आणि किल्ल्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये पाण्याची पण साठा आहे, खूप पाणी तिथं साठलेलं दिसतंय तिथं आहे. परत मुख्य प्रवेशद्वाराच्या पलीकडल्या साईडला पण एक टाका आहे, ते पण तसंच मोठं आहे. आणि तटबंदी, किल्ल्याची तटबंदी एकदम मस्त आहे. आणि ठिकठिकाणी डागडुजी पण झाली आणि संवर्धनाचं काम पण झालेलं आहे. काही ठिकाणी पडझड आहे. संवर्धनाचं काम सध्या तर काय चालू दिसत नाही, काही झालेलं आहे, काही बाकी आहे, अशी स्थिती आहे सध्याची. आणि हा किल्ल्यावरील सर्वात मोठा बुरुज, ज्या बुरुजावर सध्या आपण आहोत, या बुरुजावरून आपल्याला दिसून येते किल्ल्याची तिहेरी तटबंदी आपल्याला ह्या बुरुजावरून सरळ सरळ दिसून येत आहे. बाहेरच्या साईडला भिंत आहे, त्या भिंतच्या साईडला मानवनिर्मित खंदक तयार केलेला आहे. त्याच्या आतल्या साईडला अजून एक बुरुज, म्हणजे बुरुज प्लस तटबंदी आहेत आणि त्याच्या आतल्या साईडला अजून खंदकासारखं किंवा रिकामी जागा दिसते, त्याच्या आतल्या साईडला पण अजून तटबंदी आहे आणि त्याच्यावर अजून बुरुज आहेत. अशी तिहेरी तटबंदी या किल्ल्याला आहे. तो वरून जो पायरी मार्ग दिसत होता बुरुजावरून येताना, तो मार्ग तिथं खुलत होता दिसतंय, पण आता सो तिथं जी छोटी देवळी असेल ज्या ठिकाणी येऊन आपण पहारा किंवा नजर ठेवू शकतो, ती देवळी आता सध्या बंद करून टाकलेली दिसत आहे. त्याच्यामुळे त्या पायऱ्या तिथं खाली येऊन ब्लॉक होत असतील मे बी. या किल्ल्यामध्ये विठोजीराजे भोसले हे काही काळ वास्तव्यास होते. पुढे छत्रपती शिवाजी महाराजांचे उजवे हात ओळखले जाणारे नेताजी पालकर या किल्ल्यामध्ये वास्तव्यास होते. नेताजी पालकरांचे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबरोबर मतभेद झाल्यामुळे नेताजी पालकर आदिलशाही येऊन भेटले. त्यानंतर ज्यावेळेस हे या किल्ल्यामध्ये वास्तव्यास होते त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस आग्र्यावरून निसटले त्यावेळेस औरंगजेबाने एक आदेश काढला आणि नेताजी पालकर यांना कैद करून दिल्लीला घेऊन या असं सांगितले. त्यावेळेस नेताजी पालकरांना याच किल्ल्यामध्ये कैद करून दिल्लीला घेऊन जाण्यात आले होते. त्यानंतर त्यांचा दिल्लीमध्ये धर्म चेंज करून मुस्लिम धर्मामध्ये त्यांचे रूपांतर केले. त्यानंतर काही वर्षानंतर ज्यावेळेस नेताजी पालकरांना आपली चूक लक्षात आली त्यावेळेस ते छत्रपती शिवाजी महाराजांना शरण गेले आणि त्यानंतर त्यांचा हिंदू धर्मामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षात म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज जातीने तिथे हजर होते, त्यांच्यासमोर त्यांचा हिंदू धर्मामध्ये परत रूपांतर करण्यात आले आणि ते परत स्वराज्यात येऊन मिळले. असा हा इतिहास ह्या धारूर किल्ल्याने पाहिलेला देखील आहे.
हे इथं आहे किल्ल्यावरील पाण्याचं टाकं, म्हणजेच पाण्याचा छोटा तलावच तयार केलेला आहे. आणि ह्या तलावामध्ये जायचं कसं, तर इथं पुढं आलं की ही छोटासा बुरुज आहे, बुरुजातून आत जायचं आणि तिथून खाली उतरायला पायऱ्या आहेत. पण सध्या तिथं लॉक लावलं आहे. आता सध्या आपण खाली जाऊन पाण्याचं टाकं नाही पाहू शकत. ह्या पिण्याच्या तलावाच्या बाजूच्या साईडला आपल्याला इकडे दिसून येत आहे ही खोलदरी. ह्या खोलदरीचाच एक फायदा घेऊन किल्ल्याला संरक्षण लाभलेलं आहे आणि दरीतून पुढे येऊन आक्रमण करणं हे थोडं अशक्य दिसते. आणि एकाल्या साईडला खोलदरी आणि बाकी राहिलेल्या तीन साईडला खंदक खांदलेला आहे. तर अशा ह्या स्थितीमुळे शत्रूला किल्ल्यावर आक्रमण करणं ही काही साधी गोष्ट नव्हती. दर्गा ओलांडून पुढे आल्यानंतर आपल्याला पण एक अजून छोटी इमारत दिसली आहे आणि ह्या इमारतीची रचना बघून असं वाटतंय की काय असेल काय सांगता येत नाही. घोड्याची पागा पण असू शकते, कारण घोडे बांधण्यासाठी पण सोय या ठिकाणी होऊ शकते. किल्ल्यावर आतल्या साईडला ठिकठिकाणी भरपूर इमारती आता इथं आपल्याला पाहायला मिळत आहेत, कारण त्यावेळेस खूप प्रमाणामध्ये व्यापारी वर्ग या ठिकाणी राहत असेल, कारण व्यापारासाठीच या शहराची ओळख आहे. येथे सोने चांदीचा व्यापार खूप प्रमाणामध्ये चालत असत. जात असताना आपल्याला एक स्विमिंग पुलासारखं असं रचना असलेली एक इमारत किंवा टँक तिथे दिसून येत आहे आपल्या पुढच्या साईडला. तर त्याची रचनाच स्विमिंग पूलसारखी आहे. तर याला मुघल शैलीमध्ये म्हणजेच मुघलांच्या काळामध्ये हमामखाना म्हटलं जायचं. येथेच राजे महाराजे ज्यावेळेस राजदरबारामध्ये राहणारे जे लोक होते त्यांच्या आंघोळीची सोय अशा ह्या हमामखान्यामध्ये केली जायची. येथे असं कर्व आकारामध्ये आहे, जेणेकरून इथं पाणी कमी राहणार. ह्या जागेमध्ये पलीकडल्या साईडला थोडा खड्डा आहे, तिथं पाणी जास्त राहणार. तर ज्यांना खूप पाण्यामध्ये आंघोळ करायचे म्हणजे डेप्थ जास्त पाहिजे असेल तर त्यांच्यासाठी पलीकडल्या साईडला सोय. अशा प्रकारची रचना इथे बांधकाम करून तयार केलेली आहे. याला हल्लीच्या युगामध्ये स्विमिंग पूल म्हणत असतील आणि पूर्वीच्या काळी तर हमामखाना होता.
किल्ल्याच्या आता दुसऱ्या बाजूला आलो आहे आणि इकडल्या साईडला एक बंधाऱ्यासारखं बांधकाम केलेलं दिसत आहे. त्या बांधकाम म्हणजे बंधाऱ्यावरून वरून पाणी वाहून ते खाली दरीतून पुढं असं ह्या दऱ्या दऱ्याने पुढं पाणी जात असेल अशी रचना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आणि इकडल्या साईडला खंदकाची थोडीही आवश्यकता नाही, कारण ही दरीच अशी भयानक दिसते की इथून शत्रूंना येणं अवघड आहे. तर ह्या किल्ल्याला नैसर्गिक नैसर्गिक संपत्तीचा फायदा होऊन किल्ल्याला तटबंदीची जास्तीची आवश्यकता इथं लागलेली नाही. आता संवर्धन केलेला हा पाण्याचा हौद, मोठ्या प्रमाणामध्ये असलेला पाण्याचा हौद म्हणजेच पाण्याचं टाकं इथं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि या टाक्याची संवर्धन म्हणजे डागडुजी केलेली आहे. खालच्याकडेपर्यंत उतरण्यासाठी पायऱ्या आहेत आणि ह्या टाक्याच्या अवतीभोवती बांधकाम पण खूप प्रमाणामध्ये दिसून येत आहे. किल्ल्यावर ठिकठिकाणी आपल्याला इमारतींचे, रुमांचे, घरांचे, बांधकामांचे अवशेष पाहायला मिळतात, कारण या किल्ल्यावर भरपूर प्रमाणामध्ये व्यापारी वर्ग राहत होता आणि संपत्तीने भरभरून गेलेला हा व्यापारी वर्ग, त्यांच्याकडे कशाचीही कमी नसल्यामुळे या किल्ल्यावर इमारतींची जी बांधकामाची जी रचना आहे ती जरा जास्तीच्याच प्रमाणामध्ये नजर येत आहे. अशा प्रकारे हा आपला किल्ला पाहून झालेला आहे. तर लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओमध्ये एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत जय शिवराय मित्रांनो, भेटू लवकरच. तोपर्यंत तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि काही त्रुटी असतील तर त्या कमेंटद्वारे मला नक्की कळवा. तोपर्यंत काळजी घ्या.